तुम्ही फडणवीसांची सुपारी घेतली, मला धमकी देऊ नका, मनोज जरांगेंचा नारायण राणेंना निर्वाणीचा इशारा. राज्याच्या राजकारणात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या टार्गेटवर उपमुख्यमंत्री devendrafadnavis कायम राहिलेत. त्यांना उत्तर देण्यासाठी भाजपचे आणखीन एक ज्येष्ठ नेते थेट जरांगेंच्या निशाण्यावर आहेत. फडणवीसांना मोठं करण्यासाठी माझ्या समाजाचं वाटोळं करू नका, असं म्हणत मनोज जरांगेंनी भाजप खासदार नारायण राणे यांच्यावर निशाणा साधलाय. मला धमकी देऊ नका, मी गोरगरिबांसाठी काम करतो, असंही जरांगे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. मनोज जरांगे म्हणाले, फडणवीसांना मोठं करण्यासाठी माझ्या समाजाचं वाटोळं करू नका. नारायण राणेंनी मराठा समाजाच्या बाजूनं बोलावं. मला धमक्या देऊ नका, मी गोरगरिबांसाठी काम करतो. राणे कुटुंबियांबद्दल मी काहीच बोललो नाही. devendrafadnavis यांचं ऐकून ते मला बोलत आहेत. तुम्ही देवेंद्र फडणवीसची सुपारी घेतली, मी देवेंद्र फडणवीसला मोजत नाही. मराठा समाजानं चांगल्या चांगल्यांना पायाखाली चिरडलं आहे, तुम्ही कोण आहात? नारायण राणेंवर मनोज जरांगे म्हणाले, तो काहीही बरळत आहे, आम्ही कोणाचे उपकार विसरत नाही. त्यांनी मला धमकी देण्याची काही गरज नाही. मी गोरगरिबांसाठी काम करतो आहे. तुम्ही देवेंद्र फडणवीसला मोठं करण्यासाठी माझ्या समाजाचं वाटोळं करू नका. मी नारायण राणे यांचा सन्मान करतो. मी मराठा समाजाचं काम करतो, म्हणून तुम्ही मला धमक्या देत आहात. Bureau report, S B N Marathi, Amravati.